संघाची धावसंख्या जाऊन पोहोचते ते अठरा या धावसंख्येवरती. पहिल्याच चेंडूवरती आलेला मोठा फटका, कुठेतरी मोठी ओव्हर येऊ शकते पॉवर प्लेची. पुढील चेंडू समीर यांचा, पाहूया कमबॅक करतायत का की ABHI DHAYGUDE ही मोठी ओव्हर बनवतायत. पुन्हा एकदा रिव्हर्स स्वीपचा अटेम्प्ट आणि हा चेंडू जातोय वन बाउन्स सीमा पार, येतोय चौकार. दोन चेंडूंमध्ये दहा धावा आलेल्या आहेत दुसऱ्या ओव्हरीच्या पहिल्या दोन चेंडूंमध्ये. अशीच फटकेबाजी करावी लागेल. पॉवर प्लेचं हे शेवटचं षटक. पुढील चेंडू यांचा सामना करतील ABHI DHAYGUDE. दोन चेंडू दहा धावा. Hello mic check, hello mic check. या ठिकाणी रनआउटच्या स्वरूपात बसलेला हा श्रीराम वॉरियर संघाला पहिला धक्का आकाश वाघ यांच्या स्वरूपात. त्यांची जागा घेण्यासाठी गेलेले आहेत सौरभ बोडरे. कुठेतरी ABHI DHAYGUDE यांना नॉन स्ट्राईक एंडला साथ द्यावी लागेल. Mike hello hello hello. पुन्हा एकदा रिव्हर्सचा फटका आणि पुन्हा एकदा येतोय चार. ABHI DHAYGUDE यांची उत्कृष्ट अशी फलंदाजी आपल्याला पाहायला मिळते. संघाची धावसंख्या जाऊन पोहोचते ती सत्तावीस या धावसंख्येवरती. हॅलो, पुढील चेंडू समीर यांचा सामना करतील अभि. पुन्हा एकदा रिव्हर्सचा अटेम्प्ट, परंतु
हां, तू फक्त एक कॉल कर आपलं सगळं व्यवस्थित उद्या अमक अमक वाजता.
निर्धाव असा चेंडू येतोय. बॉडी लाईनवरती चेंडू, डॉट चेंडू.
काय म्हणलं उद्या त्याला कळायला.
पॉवर प्लेतील शेवटचा चेंडू. पाहूया ABHI DHAYGUDE आपल्या संघासाठी काय करतायत. वाईड चेंडू, अतिरिक्त स्वरूपात अजून एक धाव. संघाची धावसंख्या जाऊन पोहोचते ती अठ्ठावीस या धावसंख्येवरती. पॉवर प्लेतील शेवटचा चेंडू समीर गाडवे यांचा. सुंदर असा चेंडू आणि तितकीच उत्कृष्ट अशी फिल्डिंग पाहायला मिळते आपल्याला. यावरती एक सिंगल. पॉवर प्ले नंतर संघाची धावसंख्या होती एकोणतीस.
एकोणतीस, तीस, एकोणचाळीस,
एकोणतीस धावा धावफलकावरती. अठरा चेंडूंमध्ये चाळीस धावांची गरज अजूनही. सुंदर असा फटका आणि लॉंग ऑनच्या डोक्यावरून जातोय हा चौका, षटकार. पहिला चेंडू विजय माने यांचा सीमारेषेपार. संघाची धावसंख्या पस्तीस. ABHI DHAYGUDE यांची विकेट खूपच इम्पॉर्टंट अशी विकेट असेल आसिफ इलेव्हन संघाला. कुठेतरी ABHI DHAYGUDE यांची विकेट घ्यावी लागेल तेव्हा कुठे कमबॅक होऊ शकतो. राहिलेले सतरा बॉल ABHI DHAYGUDE उभे राहिले तर निश्चितच ते त्यांच्या टीमला विजयापर्यंत घेऊन जातील. सतरा चेंडूंमध्ये चौतीस धावांची गरज.
बाराचा रन रेट हवा आहे रिक्वायर्ड. पुन्हा एकदा स्ट्राईक रोटेट केलेले आहे एका षटकारानंतर. बाराचा रिक्वायर्ड रन रेट असेल. धावसंख्या झालेली आहे छत्तीस. क्षेत्ररक्षणामध्ये थोडासा बदल पाहायला मिळतोय. डीप एक्स्ट्रा कव्हरला प्रोटेक्शन पाहायला मिळते आपल्याला. फाईन लेग सर्कलमध्ये घेतलेला आहे. पुढील चेंडू सोन्या माने यांचा सामना करतील सौरभ बोडरे. सुंदर असा चेंडू पॉइंटला मारलेला आहे. तितकंच उत्कृष्ट असं क्षेत्ररक्षण थर्ड मॅनच्या क्षेत्रात अजय चव्हाण यांचं. या ठिकाणी एक धाव. सुंदर असा फटका या येत आहेत चार धावा. पुढील चेंडू विजय माने यांचा सामना करतील ABHI DHAYGUDE. कुठेतरी अभिची विकेट मिळवावी लागेल असे पी इलेव्हन संघाला. सुंदर असा चेंडू. संघाची धावसंख्या झालेली आहे एक्केचाळीस. चेंडू विजय माने यांचा सामना करतील ABHI DHAYGUDE. सुंदर असा फटका ते मारलेला आहे. चौकार मिसफील्ड पाहायला मिळते आपल्याला. षटकाची होती समाप्ती. बारा चेंडू आणि चोवीस धावांची गरज. संघाची धावसंख्या पंचेचाळीस. बारा चेंडू आणि चोवीस धावा. कुठेतरी मिसफिल्डिंग आपल्याला रोखावी लागेल आसिफ इलेव्हन संघ.
चला, कोणतीही टीम मीटिंग नकोय. बारा चेंडू आणि चोवीस धावा. बाराचा required run rate Shriram warrior संघासाठी. स्वतः आसिफ बॉलिंग ट्रॅकवरती आणि सुंदर असा फटका या ठिकाणी पाहूया किती धावा मिळत आहेत आणि वन बाउन्स चेंडू जातोय सीमारेषा पार. हा येतोय चौकार. अकरा चेंडूंमध्ये वीस धावांची गरज श्रीराम वॉरियर संघाला हा सामना जिंकण्यासाठी. पुढील होणारा सामना टायगर इलेव्हन वर्सेस थंडरबर्ड. पहिल्या चेंडूवरती यांना लावलेला आहे सौरभ बोडरे यांनी चौकार. पुढील चेंडू आसिफ यांचा सामना करतील सौरभ बोडरे. सुंदर असा चेंडू एज, परंतु गॅदर करू शकलेले नाहीत प्रवीण डॉक्टर. सौरभ बोडरे यांना मिळतंय जीवनदान. या ठिकाणी येते एक धाव. दहा चेंडूंमध्ये एकोणीस धावांची गरज. दहा चेंडू एकोणीस धावा. अजूनही या आसिफ इलेव्हन संघाला मॅचमध्ये चान्स आहे. ABHI DHAYGUDE यांची विकेट मिळवावी लागेल. सुंदर असा चेंडू या ठिकाणी निर्धाव चेंडू, एक एक डॉट चेंडू आपल्यावरती प्रेशर क्रिएट करेल श्रीराम वॉरियर संघ. नऊ चेंडू एकोणीस धावांची गरज. नऊ चेंडूंमध्ये एकोणीस धावा. सुंदर अशी बॉलिंग, अतिरिक्त अशी धाव वाईडच्या स्वरूपात येते. नऊ चेंडूंमध्ये अठरा धावा श्रीराम वॉरियर्स संघाला जिंकण्यासाठी.
फुलटॉस चेंडू आणि खूपच लांब असा षटकार ABHI DHAYGUDE यांच्या बॅटमधून. फुलटॉस चेंडू या टाइमला खूपच धोकादायक असतील असे इलेव्हन संघ. आठ चेंडूंमध्ये बारा धावांची गरज. आठ चेंडू आणि बारा धावा. आठ चेंडू बारा धावा. आसिफ टू अभि. पुन्हा एकदा सुंदर असा फटका, पुन्हा एकदा लॉंग ऑनच्या डोक्यावरून येतोय षटकार. सात चेंडूंमध्ये सहा धावांची गरज. लागोपाठचे दोन षटकार, एक फुल टॉस आणि एक स्लॉटमध्ये चेंडू. अभि वैयक्तिक सतरा चेंडू आणि पंचेचाळीस धावसंख्येवरती खेळत आहेत. एक षटकार मारावा लागेल आपलं वैयक्तिक पन्नास धावा पूर्ण करण्यासाठी अभि यांना. सतरा चेंडू आणि पंचेचाळीस not out. Captain leading from the front. ओपनिंगला आले होते आणि बहुतेक मॅच जिंकूनच बाहेर जात असणार. पुन्हा एकदा मारलेला फटका या ठिकाणी पाहूया किती धावा मिळत आहेत. या ठिकाणी फक्त एकच धाव. षटकाची समाप्ती. सहा चेंडूंमध्ये पाच धावा. ABHI DHAYGUDE यांचे वैयक्तिक सेहेचाळीस धावा अठरा चेंडूंमध्ये. एक चौकार मारावा लागेल आपलं वैयक्तिक अर्धशतक पूर्ण करण्यासाठी. सहा चेंडू पाच धावा. चार सहा चेंडू पाच धावा. डॉक्टर प्रवीण धायगुडे संघासाठी शेवटचे ओव्हर टाकताना सामना करतील ABHI DHAYGUDE. सुंदर असा चेंडू, काही समजू शकलेले नाहीत. पाच चेंडूंमध्ये पाच धावांची गरज. वैयक्तिक सेहेचाळीस धावसंख्येवरती खेळत आहेत ABHI DHAYGUDE. एक चौकार मारावा लागेल, संघाची धावसंख्या इक्वल होईल आणि स्वतःचे अर्धशतक होईल.
पाच चेंडू पाच धावा. डॉक्टर प्रवीण धायगुडे बॉलिंग ट्रॅकवरती. सुंदर असा फटका, बॉल जातोय सीमारेषे पार आणि ABHI DHAYGUDE यांचे होते या ठिकाणी अर्धशतक. वीस चेंडूंमध्ये बावन्न धावा वैयक्तिक ABHI DHAYGUDE. सुंदर अशी फटकेबाजी पाहायला मिळाली. ओपनर आले होते आणि शेवटचा फटका देखील त्यांच्याच बॅटमधून निघताना आपल्याला पाहायला मिळाला. ABHI DHAYGUDE आपलं मॅन ऑफ the मॅचची ट्रॉफी घेण्यासाठी पॅव्हलियनमध्ये यायचं आहे.